नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज बाहेरचं पहिलं वातावरण दाखवते. हा बघा कसला कडक वातावरण झालं हा. कदाचित पाऊस पडत, हल्ली रोज पाऊस पडता, त्यामुळे आजही पाऊस पडत अशी शक्यता हा. तर आज मी इलं हे क्रिकेट खेळत, बॅडमिंटन खेळायचं असतं पण खेळाक मिळणार नाही कारण वारो खूप असता, त्यामुळे नाही खेळाक मिळणार. सो हल्ली मागच्या वेळेस एकदा मी इलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा राजबरोबर क्रिकेट खेळा गेलंय है. सो आज पण मी थोडा वेळ खेळतलंय है आणि आता नवीन बॉल पण आणलेले आहेत, सहज मजा येतली हा. तर दाखवतोय मध्येच शॉर्ट्स काय हे खेळतात तेव्हा, तोपर्यंत मी पण एन्जॉय करते. आउट. तर मंडळी पावसान म्हाका धोको दिला ना, भिजले तर आजारी पडतले म्हणून मी घराकडे जातोय. राज आणि अजून खेळतात कारण खेळताना नाही का ऊन वारं पाऊस काही लागणार नाही, बट माझं तसं नाही हा, because already म्हाका बरा नव्हता आणि त्यात जर धावपळ केलं तर मग धाप लागली आणि त्यात जरी पुन्हा आजारी पडले तर इकडे डॉक्टरांची लय मचमचा, त्यामुळे स्वतःसोबत मला काही एक्सपेरिमेंट नाही करूचा. सो मी घराकडे येईल आणि जेवणही करूचा. मंडळी आम्ही आता वॉलमार्टला जाऊन निघालो आणि आता पाऊस पडून गेलो. इवन आता सूर्य पण जाता, सात सव्वा सात काहीतरी झाले आणि इकडे इंद्रधनुष्य तयार झाला. आमका योग थोडंसं उशीर झालो. आणि पाऊस पडून गेल्यानंतरचं वातावरण बघा, सूर्यास्ताची वेळ हा सात वीस झाले आहेत आता, पण क्लायमेट खूप मस्त झाला, वातावरण अगदी बघण्यासारख्या. स्वतः आम्ही वरच्या साईडला जातो, बघू तोपर्यंत अंधुकसा जरी दिसला इंद्रधनुष्य तर दाखवू शकतोय. बघूयात दिसता का. ऍक्च्युली तो खूप फेड झाला त्यामुळे दिसणं थोडासा कठीण आहे. नाही गेलाच गेलाच. आज हा निखिल दादाचो बर्थडे आणि आम्ही त्याचं बर्थडे सेलिब्रेट करू जातो, तर त्याच्यासाठी आम्ही केक घेऊ गेलो आणि इकडे कसे कसे केक मिळतात तुमका दाखवते. खूप टेस्टी असतात आणि भारी भारी असतात, दाखवते बघा. खूप सारे केक आहेत. राजच्या बर्थडे आम्ही हो केक घेतलेलो, चॉकलेट केक, तो खूप छान होतो. आणि आता माझ्या बर्थडे आणलेलो ना तो केक ऍक्च्युली आम्ही शोधतो तिरामिसू, बट I guess तो मिळत की नाही माहीत नाही, बट आम्ही तरी ट्राय करतलो हो. आणि केक बघून तुमच्या तोंडात पाणी सुटलं असतला, जेंका जेंका केक आवडता तेंका.
स्लाइस्ड केक पण आहेत आणि बाकी सुद्धा बरेच. नक्की काय आहेत कशात तर माहीत नाही, पण बघतो आता. तर मंडळी आमचा घेऊन झालेला, पण आता इकडचं सुद्धा बाहेरचं वातावरण दाखवते. ऑलमोस्ट आठ वाजलेत आणि बाहेरचं वातावरण कसं आहे बघा. म्हणजे अगदी पाऊस पडता वगैरे काहीतरी असं वेगळाच वातावरण झाला. पण या बघताना ना थोडा कौतुक वाटता, कारण निसर्ग सुद्धा काय आपले किमया दाखवता हा, आपले वेगवेगळे रंग दाखवता हा. सो ह्याचा माझ्या मागणं तुमका दिसत असतला. ह्या इकडे कधी पण पाऊस पडता, कधी पण ऊन पडता, ह्या असं सगळं चालू असतं. तर झालं इकडचा तर ह्या एवढाच. आता आम्ही निखिल दादांच्या घराकडे जातो, त्यांचं बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. खूप मोठं केक नाही घेऊ का, छोटंसं केक घेतलं, कारण फार लोका पण नाही आहेत आणि उद्या त्यात संकष्टी या. सो इकडे जरी बॅचलर्स बाहेर राहत असले तरी ते बऱ्यापैकी काही गोष्टी पाळतात वगैरे, म्हणजे संकष्टी वगैरे असा काही जर असता तर नाही खाणार त्यावेळी नॉनव्हेज, त्यामुळे आम्ही जास्त घेऊन नाही हा. तर आता तिकडे गेला आणि तिकडची गंमत तुमका दाखवतो, कारण पण आज बर्थडे ह्याचं सेलिब्रेशन करताना तर नक्की नक्कीच दाखवू शकते. आणि आता केक घेऊन बसतोय, कारण तो जर पडलो तर गोंधळ नको म्हणून, कारण पुन्हा केक मिळताना मुश्किल हा. त्याच्यासाठी आता मी गाडीत बसतोय आणि तिकडे गेल्यावर दाखवतोय. हाँ मेरे लिए लाया था वैसे, पर वो नहीं मिला, बड़ा वाला नहीं मिला.
हाँ, ओके.
मतलब मैं एक्चुअली इस साइड को ही देख रहा था.
ये है श्रीनाथ भैया.
हाय, फिर से यही साल की है.
हा विजय दादा, चुमन दादा आणि राज. विजय दादा, चुमन दादांकडे केक हा. आणि आम्ही आता आज जातो.
बट लिया राज ना, बट लिया राज.
क्या क्या हा, कारण इकडे असं काय नाही हा, त्यामुळे. हा आता आम्ही लपलो आणि बाकीचे कसे लपलेत ते पण दाखवतोय. हे बघ, हे सगळे इकडे लपलेत आणि मी दिसतलं म्हणून मी आता व्हिडिओ बंद करते, नाही तर ते एका कळताला आम्ही इकडे असं होती आणि जडी सरप्राईज आहे. सो आत गेल्यावर दाखवतोय. ठोसलो डॅम्बे आमका आमका लॉक केलं नाही तर आपण राहिलो. सो आज मी तुमका पुढून दाखवतोय कसा आहे.
कैमरा को लगाना, ठीक है, कैमरा भी सेफ होता है.
आणखीन एक गंमत, ह्यांनी ना स्क्रीन गार्ड आणि कव्हर दोन्ही रॉंग ऑर्डर केलं.
अरे
शांत शांत आत जातो, नाही तर तो जर बाहेर इलेला असा तर आमचं पोपट.
Happy birthday to you, happy birthday to you, happy Nikhil.
Happy birthday dear Nikhil. Nikhil.
Nikhil Sharma रहा है देखो। आज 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 ही नहीं बोला इसी को लग रहा है।
हाय. नहीं नहीं.
आज क्या वो दिखा
लॉक lock करो, लॉक करो.
iPad gift lock करो।
एक मिनट, एक मिनट.
Presented by
lock.
बदला तू दे रहा है क्या?
and team. तुम भी आ जाओ। हाँ हाँ, तुम भी
वो दिया नहीं, वो ले रहे हैं हम, हम ले रहे हैं, हम ले रहे हैं।
वो किसने किसने दिया आपको?
Thank you. No, enjoy. Okay, happy birthday.
आप दिखाओ, आप दिखाओ, फ्रंट दिखाओ
Many many happy returns of the day.
Front में दिखते बहुत लाख
Nikhil भैया.
हम दो दिन से क्रिकेट खेल रहे, पता ही नहीं चला।
लाख करके दिखाओ।
अभी टेबल चाहिए.
ह्याच्याकडनं निखिल दादांसाठी आयपॅड हा.
टेबल नहीं है.
Congratulations for your new tab.
Thank you.
अभी राम मस्त
पण याची गंमत थोड्या वेळान कळतली.
चलेगा। राउंड बाहर को भी स्क्वायर कट करके खाना।
आता बघा, खरं कोणा खरं कोणाकडनं आता कळालं
उधर ही जाएगा।
Thank you with the with
तुला.
With with the case.
with the case as well.
Guard भी लगाया है, गार्ड भी लगाया है.
Guard भी लगा। अरे सब सब।
हाँ, गार्ड भी डाला.
हाँ.
रेडीमेड ही यूज करेगा।
हाँ। पूरा सब सब दिया।
ओके, पुढच्या प्रिपरेशनला दाखवतेच.
टेप है.
नहीं तो उसके काटने से पहले ही आप तोड़ दोगे.
हाँ।
चाकू देना
पूरा इधर तक है।
निखिल, निखिल देना चाकू।
अरे अरे अरे, वो नाइफ से कट करो भैया.
इसको ना वो कट करना पड़ेगा।
मंडे को छोड़ी हाँ
अरे यार ये स्प्रेडर है इसमें होगा
Obviously.
सही है।
तो इतना ही चलेगा जितना आएगा।
ओके S P S P B
हाँ, okay, करो करो, स्टार्ट कर सकते हो.
क्या okay
Happy
हाँ,
चलेगा।
birthday to you, happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, La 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 La,
birthday to you,
Nikhil, happy birthday to you.
may God bless to you.
happy birthday to you,
फिर से happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday,
happy birthday to you, happy birthday Nikhil भैया, happy birthday to you.
happy birthday. चलो हो गया।
इतना ही हमको इंग्लिश आता है.
वही बात फिर
ओह भूखा भूख भूख लग रही है इसको।
Thank you.
देते
हम हम थोड़ा थोड़ा खिलाते खिलाते।
हम भी खिलाते हैं.
देखो क्रिटिसाइज करते, कॉपीराइट इसमें आना।
तुम खाते,
कहाँ से कॉपीराइट आएगा रे?
तुम खाते
आधा लेते हैं, ज्यादा नहीं।
हम्म और ये आधा आपको.
मतलब बाकी का
बाकी
आधा आपका आधा.
चलो आ जाओ आ जाओ.
और आधा आधा लो, बैठ लो।
निखिल भैया पहले कितना कट करके दे रहे देख लो.
हाँ देखो, हाँ
उतना ही खिलाओ, बाद में निखिल भैया देख लेंगे.
बा, बाकी का फ्रीज में जाएगा.
नहीं सारे है ना उधर ही।
ये kill you.
आज निखिल का तो हेल्थ बढ़ेगा. क्रिकेट भी नहीं खेला.
ए, मी नाही जाते, मी नाही जाते.
हाँ, कैलोरीज बढ़ेगा.
किया
तो उगीच आणि
ये तो हर रोज खाते स्वीट्स.
शेना
कौन?
म- मत खिलाओ बस श्रीनाथ, आप खा लो, निखिल भैया को मत खिलाओ.
नहीं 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 खिलाते नहीं
ॲज तू राहुल
वैसे वैसे जाओ, वैसे जाओ, उस साइड जाओ.
ओके.
हाँ.
Happy birthday.
To you.
अम्मा.
अम्मा, ये क्या कर रहे हो?
Thank you.
उसको भी लगाना
हम्म बाहर जाना अभी.
हम्म खुद, हाँ हाँ.
नहीं, इधर से जाते.
दी
दीदी, अरे प- पहले दीदी से लेना, सॉरी भूल गया.
दीदी
आशीर्वाद.
आशीर्वाद हाँ.
आमचं बघा
शीघ्रमेव कल्याण प्राप्तिरस्तु.
हाँ,
आशीर्वाद है.
एडिट करेंगे.
मराठी में क्यों बात कर रहे हैं?
नहीं नहीं, उसको उसको बोला.
और
वो हमको नहीं, वो इसको इधर इधर हमको कुछ नहीं.
वो वो इम्पोर्टेंट है वो
लो लो लो.
Thank you भाभी.
और आशीर्वाद ये है कि तेरा एच वन बी फाइल हो जाए और हो जाए, पिक हो जाए.
निखिल का
पहला पिको ना.
फाइल भी तो होना है पहला.
फाइल भी होना.
Happy birthday.
Thank you Shravya.
Roommate.
खिलाओ खिलाओ, पहले खिलाओ.
Thank you P M S.
तर अशा पद्धतीने केक कट झालेलो, खाल्लेलो आपण. एवढ्यावरच नाही, आपण अजून पण खाऊचो.
उरलेलो आम्ही आता उरलेलो रिटर्न देऊया आता.
हाँ, आठवा आठवा आठवा. हम्म.
इधर इकडे इकडे इकडे
नाही, रिटर्न नाही न्यायचो.
इतना ही खाया तो बाकी का रिटर्न करते हैं, ऐसा बोल रहा हूँ.
हा, इकडे इकडे. हा, तर
हाँ, यहाँ यू एस में रिटर्न पॉलिसी है
इथे
अशा
ना.
हाँ,
पद्धतीने मस्त बर्थडे सेलिब्रेट झालेला. आय होप सगळीजण दिसत असतील.
इकडे हा.
ऐसा बोलने का ना, इसका रिटर्न सेलिब्रेशन.
हाँ ये
हमको थोड़ा तो पता नहीं ऐसे कर ली.
सो यांच्याकडे हे असे किडे चालू असतात, म्हणून इकडे कधी वेळ जाता कळणार नाही आणि बरेचशा गोष्टी म्हणून शेअर करूक मिळणार नाही, कारण हे
हमको भी समझ में नहीं आ रहा है.
हाँ नहीं वो
सगळेजण खूप मस्ती करत असतात, खूप मजा करत असतात. ये सब लोग बहुत एन्जॉय करते हैं.
रात को
ऐसे ही ऐसे ही शेयर करो.
बर्थडे बर्थडे बॉय.
बर्थडे
ढूंढो वो एक गर्ल.
ये वाला likes and comments if
बंद कर.
ignore.
anybody is free.
कोण इंटरेस्टेड असेल
लाइक शेयर कमेंट.
नहीं नहीं, कमेंट में बताओ.
कमेंटमध्ये सांगा त्याच्यासाठी कोण पोरगे असत तर. पोरगो चांगलो हा, ह्याच्यापेक्षा ह्यो चांगलो हा.
पैसे पैसे
और गलती से इधर नहीं होना चाहिए.
गया, इसका गया नंबर गया.
नहीं नहीं
तो तो जरा मस्ती करणारो हा.
इससे बेटर वो अच्छा है सब.
हाँ हुआ H one struggling for green card and citizenship.
Green card citizenship
वो तो डायरेक्ट हाई जंप मार रहा है.
सीधा. हाँ.
आणि तो बिचारो गरीब गाया, बट ह्यो नाही, ह्यो चेहऱ्यान फक्त गरीब गाय दिसता, बट नाही हा, त्यामुळे त्याच्यावर जाऊ नका.
Still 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 struggling. Copyright आएगा, तुम नाम
चुमन दादांका पटला म्हणून ते हसले.
ए एडिट एडिट करो.
नहीं नहीं, वो अब उनकी शादी हो गई, वो वैसे भी शांत थे. मैंने उनको मतलब जितनी बार हम मिले ना, मैंने उनको बात करते कभी नहीं सुना.
ऐसे लोग डेंजर है, पता है, अंदर अंदर कुछ तो करेगा, हम बाहर ही बोलते बस, अंदर में पता नहीं.
नहीं.
वो हमने पार्टी उस दिन
हाँ विजय भैया,
ऐसा कुछ नहीं.
बेडरूम में जाके दो तीन घंटा फोन पे ही है, बाहर में.
कुछ नहीं है. वाइफ के साथ बात कर रहे थे वो.
तुमको पता है फोन पे <laughs> तुम देखा, हमने रूम पे है, तुम नहीं है, तुमको कैसे पता चला वो किसके साथ बात कर रहे?
बघितलात ह्यो असं, म्हणून मी एका बिचाराक सारखं म्हटलंय सॉरी.
ग्यारह बजे रात को कौन बात कर रहा है? थोड़ा डाउट है.
ह्यो ह्यो बिचारा विजयदादांचं लग्न झालं आणि त्यांच्याबद्दल हे सांगता.
अरे बर्थडे बॉय को कान पे लगाया है.
पण ह्यो बघा संसारी पोरगो केक कट करूक लागलो सगळ्यांका देण्यासाठी.
ताला for a reason. Seven seven pieces ताला for a reason.
Seven seven people. Yes
इसलिए हम चुम्बन को लेके आए,
आणि ह्यो
yes Chennai.
थाला बनाना था.
अरे एटीन पीसेस करो ना, विराट कोहली कर्नाटक.
बट हा त्या दिवशी आणखीन एक गोष्ट सांगू विसरले. त्या दिवशी यांनी जी मटन बिर्याणी केलेला ना,
वो एक्स्ट्रा पीस देते हैं और उसका एडिटिंग करो और उसको दे दो.
भारी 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 होता, भारी.
किधर?
त्यामुळे पुन्हा एकदा तो मटन बिर्याणी करतलो हा. आणि तेव्हा मी ती रेसिपी बघतले because
ओ उस दिन
अरे एक ही में दो तीन डालते हैं.
यावेळेस मी बघूक नव्हतंय आणि ती खूप मस्त
अरे नहीं ना, we have plate no.
हम्म
Plate
माझ्या हातात क्रीम
The best
हाँ, we
आणि खाऊकच नाही.
biryani
इसमें डालो ना दो दो.
are we are next next week दूसरा पार्टी है, अपडेट करो व्यूअर्स को, please make sure to be on
आ जाओ.
Stay stay tuned, stay tuned.
live, stay tuned.
Yes, पर आप बनाओगे, आप बनाओगे.
हाँ नहीं, इस इस बार चुमन
तू तू बना, मेरे को आता नहीं है कुछ, तू बनाएगा ना.
<laughs>
नाम तेरा. हाँ, कोई
स्पेशल पर्सन तुम है यार.
हम्म
अभी बिरयानी, हैदराबादी बिरयानी खा मतलब.
ओके
सही.
नहीं, तीन स्पून दे दो इसमें ही.
ह्याची बायको खराच नशीबवान हा.
मैं वही बोला.
तेका जेवण करूक येणार नाही, पण काय
ఏ అన్న, ఇంకో ఇంకోటి వస్తుంది అక్కడ.
हाँ इसमें डालो ना, एक प्लेट में, क्यों प्लेट में करना?
गरजही नाही because हो खूप छान जेवण करता. त्यामुळे नेक्स्ट टाइम
सही है,
अरे बहुत है रे बाबा,
सुद्धा जेव्हा असतं मी रेसिपी सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन.
गुड आइडिया.
Okay sure.
तेरे को ही ज्यादा चाहिए विजय.
प्रॉमिस करो.
Like share and subscribe.
नहीं नहीं नहीं,
फिर से फिर से बोलो
बोलो ज्यादा
बस बस, ज्यादा नहीं
बोलो.
Channel का नाम क्या है?
चाहिए मेरा, बहुत बहुत सारा है वो, उतना ही रखना.
नहीं,
छी रे, चैनल का नाम वो पूछ रहा है.
अरे ओए,
अरे बोलने के लिए लाइक शेयर एंड सब्सक्राइब.
अरे यार, ऐसे तो पेट इतना बढ़ रहा है.
मेरा मेरा ही नाम है.
Diksha
हाँ, Diksha Shirke.
Shirke.
हाँ.
Yes बंद करो, वो मत
अरे
छी छी, काय काय हा.
डालो. सॉरी सॉरी दीदी.
सो एनिवेज मी आता केक खातोय, अदरवाईज रात संपवतलो.
ओनली
ये
अरे
ये समझा तू.
ये तुम खा लो, ये मैं खाता
నేను తొందరగా కేక్ తింటా, లేదంటే రాజు మొత్తం తినేస్తాడు.
ए भाई, नहीं, मसाला नहीं खाएगा.
ठीक है, तुम कितना लेते उतना खा लो.
ये अभी किसको बोला तू?
त्यामुळे <laughs>
बस ना.
ये किसको बोला?
तेरे को
तेरी लैंग्वेज में.
कि, कि कौन सी लैंग्वेज में बोला?
तेलुगु में
Marathi.
हाँ, तो उसको समझ नहीं आया.
ओके बैठ.
I'll tell you. इसने बोला कि ये पूरा अ, हाँ.
खाएगा नहीं तो.
हाँ,
मैं नहीं जाए तो राज पूरा खा लेते हो.
खा लेगा, येस, ऐसे ही बोला. सो आता मी तो केक खातोय.
अभी उसके लिए तुमको ट्रांसलेटर लगा ट्रांसलेटर लगाना पड़ेगा, ए I translator.
माझ्या बर्थडे का ॲक्च्युली त्यांनी तिरामसू Tiramisu cake आणलेलो, पण त्या दिवशी मला खाऊक मिळाक नव्हतो.
अच्छा है केक.
मी अगदीच थोडंसं खाल्लेलं आणि त्याच्यानंतर मी बाहेर गेलेलो, त्यामुळे मला खाऊक मिळाक नव्हतं. सो मी आज खाऊन घेतोय.
श्राव्या देख कॉन्फिडेंस.
बघता.
Please like share and subscribe.
कौन सा चैनल है?
Diksha Shirke.
Thank you.
हाँ, एक बार मेरा साइड भी
<laughs>
తెలుగు మే బాత్ కర్ రहा है.
चलेगा.
రోజు నా నుండి ఇలాంటి ఒక వీడియో వస్తుంది. నా నేను ఈ వీడియో చేసినందుకు మీ దగ్గర రావాలంటే కింద సబ్స్క్రైబ్ బటన్ ఉంటుంది, నొక్కండి.
Thank you.
గంటలు కొట్టండి.
मतलब क्या होता है?
उसको भी समझ में आया.
Subscribe bell.
Okay, thank you thank you.
हाँ. हम्म.
అయ్యో,
<laughs>
हाँ, मुझे भी जरा सेल्फी निकालना निकाल दे
मैं तो सेल्फी करके
नेहमीप्रमाणे आज पण सेल्फी काढू, पण मी ना आणि कोणतरी काढताला, कारण माझ्या हाईटला तर होऊचा नाही, अर्धी दिसतली अर्धी दिसायची नाही म्हणून.
इतना बड़ा इतना
हाइट हाइट के बारे में बोल रहा कुछ.
I hope सगळी दिसत असतील.
इतना बड़ा चैनल है ये नहीं है नहीं अरे.
तर राज काढता, मी पाठी जाते. तर अशा पद्धतीने आजची पार्टी झालेली आहे. ही छोटीशी पार्टी होती ॲक्च्युली, त्याच्या बर्थडेची प्री पार्टी झाली असं म्हणा हरकत नाही.
हाँ, इस पार्टी स्टूडेंट के घर पे होगा इस संडे, सैटरडे.
नेक्स्ट संडे नहीं, सैटरडे करेंगे, फ्राइडे करेंगे?
माहीत नाही, बट जेव्हा होईल तेव्हा ही मजा मस्ती ह्या सगळा मी तुमका दाखवतलंय.
हाँ, वही वही डिस्कस करेंगे अब.
अं, इकडे आपापल्या घरापासून सगळीच जण लांब आहेत, त्यामुळे मिळणारं प्रत्येक प्रत्येक मोमेंट ते एन्जॉय करत असतात
फ्राइडे किया तो सुबह नहीं खेल के खेलने के नहीं जा सकते हमने लेट
सैटरडे को
आणि ही खूप छान गोष्ट आहे.
नहीं तो नहीं तो
हे बघा, यांका चिकन करूचा म्हणून धावतात हे.
ये किसका उधर है?
एक चाबी दिया था ना उसका.
चलिए, फिर तो इधर से ऊपर जाओ.
दिया दिया उधर ही आता टीवी के
तर आता आम्ही घराकडे जातो.
हाँ. इधर ही लगा के
I think काळोख हा, सो दिसत नाही हा.
मैं इधर ही लगा के जाता बाद में.
आणि आजचा व्लॉग मी इकडेच थांबवतोय.
इससे ना तेरा ये ले बैग देते हैं.
हा, तर चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हो गया तेरा? आजा सीमा.
नहीं.